Maha 83 daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा सण म्हणजे गुरुपौर्णिमा होय. या दिवशी गुरूंना वंदन केले जाते. पौराणिक काळापासून हा सण साजरा करण्यात येतो. महाभारताचे रचिता गुरु महर्षी व्यास यांचा जन्म या दिवशी झाल्याने हा सण गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करण्यात येतो असे मानतात. आपल्याला जीवनात मार्गदर्शन करणाऱ्या, चांगल्या गोष्टी शिकवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला गुरुपौर्णिमेच्या दिवशी नमन केले जाते. नमस्कार, आपण पाहत आहात ठाणे पूर्वेकडील कोपरी गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये गुरुपौर्णिमा साजरा केला जात आहे. महाराष्ट्रामध्ये संत महात्म्यामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं ते ह.ब.प. सखाराम महाराज इंदुरे यांना या गुरुपौर्णिमानिमित्त भक्तगण गुरुवंदना करताना दिसत आहेत. हा सोहळा मोठ्या प्रमाणात या भागामध्ये साजरा केला जातो. सदर प्रसंगी इंदुरे महाराज यांनी Maha 83 daily न्यूजकडे दिलेल्या त्यांच्या या प्रतिक्रिया.
गुरुशिवाय जीवन व्यर्थ आहे. गुरुशिवाय जीवन गुरासारखं आहे. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. अज्ञानरूपी अंधकारातून तो प्रकाशाकडे वाटचाल करतो, त्याला म्हणतात गुरु. आणि गुरु केल्याशिवाय जीवन अपुरं आहे. सगळ्या संतांनी देवाने गुरु केले. गुरुशिवाय अनुभव कळत नाही, गुरुशिवाय पूर्ण अवस्था नाही. म्हणून आज व्यास पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा आहे. गुरुची पौर्णिमा म्हणजे एक विशाल व्यास पौर्णिमा आहे आणि याच्यामध्ये गुरुचा आशीर्वादच पाहिजे. तशी पूर्ण अवस्था माणसाच्या जीवनात होत नाही. असे भरपूर गुरु आहे, आई गुरु, बाप गुरु, शिक्षक गुरु, पण जो सद्गुरू असतो ती सद्वस्तूची ओळख करून देतो आणि म्हणून त्याची अवस्था पूर्ण होते, त्याला म्हणतात गुरुपौर्णिमा. गेले 31 वर्ष या मंदिरामध्ये आदरणीय लोकनेते दादा भरत पाटील, तुमच्या मालती वहिनी, गणेश भोईर यांच्याकडून या मंदिराचे संचालक हिरालालजी भोईर यांच्या संमतीने हा कार्यक्रम होत असतो. विठ्ठल सेवा मंडळ, रुक्मिणी भजन मंडळ आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने ही पौर्णिमा होत असते. पौर्णिमा म्हणजे पूर्ण अवस्था आणि खरं ज्ञान. जय हरी, जय हरी.
आणि चांगले सामाजिक कार्य.